आपण पाहत आहात D7 news.
मला सांगा, तुमच्या गावातले आज एक कुटुंब इथं उपोषणाला बसले, आज 5 दिवस झाले, प्रशासन कुणीही डोकवायला तयार नाही, कंपनीचे व्यवस्थापक ही कुणी डोकवायला तयार नाही. तुम्ही गावकरी या नात्याने काय त्यांना पाठिंबा देणार किंवा काय तुमचं म्हणणं आहे?
मी नारायण बंडगर, बंडगरवाडी ग्रामस्थ. माझ्या वतीने मी जवळजवळ आज ह्यांचा रोहित वसंत बंडगर आणि सविता वसंत बंडगर यांचा आज आमरण उपोषणाचा 5वा दिवस आहे. तरी देखील इथे 5 दिवस झाले तरी कुणी प्रशासन कंपनी व्यवस्थापन आलेलं नाही. तर माझी कळकळीची विनंती प्रशासनाला की त्यांनी वेळेत जास्त ह्यांचा पण अंत पाहू नये, इथं येऊन थोडं त्यांची चौकशी करून जे काय कायदेशीर गोष्टीत बसतंय त्यांचं कसं काय करता येईल त्या गोष्टीचा पाठपुरावा एकमेकांशी बोलून चर्चा करून चर्चेतनं मार्ग काढावा, अशी एक बंडगरवाडी ग्रामस्थ ह्या वतीने मी त्यांना विनंती करतो. कंपनी
जर समजा या कंपनी व्यवस्थापकाने अजून 5 दिवस झाले काही मार्ग नाही काढला तर, अजून पुढे जर काय मार्ग नाही काढला तर यांच्या जीवाला दगाफटका झाला तर तुमची भूमिका काय असणार?
एक ग्रामस्थ या नात्याने आपल्या गावातले एज्युकेटेड मुलगा असल्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहू आणि अधिक अजून तीव्र कसं आंदोलन करता येईल जर ह्यांनी न्याय नाही दिला तर त्या गोष्टी आम्ही ग्रामस्थ या वतीने आम्ही सगळेजण मिळून करणार इथून पुढच्या काळात.
तालुक्याचे आमदार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे देखील या ठिकाणी आलेले नाहीत, काय सांगाल? त्यांनी साधी विचारपूस बी केली नाही असं ते कुटुंब सांगते.
कुटुंब सांगते, मी पण त्यांच्याशी बोललो, परंतु त्यांची पण चर्चा काहीतरी चालू आहे असं समजतंय त्यांच्या वरच्या वरिष्ठ लेवलवरती. ठीक आहे, काहीतरी मार्ग मिळेल, अपेक्षित काहीतरी चांगलं होईल अशी मी अपेक्षा करतोय. बघू आता कंपनी काय मार्ग येते, पण आज 5वा दिवस आहे, लवकरात लवकर त्यांचा पण अंत बघू नये असं मला एक नागरिक या नात्याने वाटतंय.
बोला.
प्रथम नागरिक व्हायचे म्हणजे
हा, प्रथम नागरिक व्हायचंय तुम्ही पोंदवडीचा. अहो बोला.
कुठलाही प्रशासनाचा अधिकारी इथं डुंकून सुद्धा बघायला आला नाही किंवा बिल्ड कंपनीचे व्यवस्थापक सुद्धा आलेले नाहीत. तुम्ही ग्रामस्थ नेते मंडळी या नात्याने काय सांगा?
आज या ठिकाणी उपोषणाचा 5वा दिवस आहे. या ठिकाणी सविता वसंत बंडगर व रोहित वसंत बंडगर हे 5 दिवस या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. खऱ्या अर्थानं आज सविता बंडगर यांची प्रकृती पूर्ण ढासळलेली आहे, परंतु या ठिकाणी कुठलाही अधिकारी व या ठिकाणी कंपनीचा कोणी या ठिकाणी आलेले नाहीत.
सविता बंडगर यांचे मिस्टर वसंत बंडगर हे या ठिकाणी बिल्ट कंपनीमध्ये काम करत होते आणि या ठिकाणी त्यांचं अपघाती निधन झालं. परंतु या कुटुंबाला त्यांची दोन मुलं या ठिकाणी सविता बंडगरची लहान लहान मुलं होती, परंतु या ठिकाणी गेली 25 वर्षापासून या सविता बंडगर नेहमी या ठिकाणी बिल्ट कंपनीमध्ये ये जा करत आहेत. त्यांनी या ठिकाणी कंपनीमध्ये मागच्या 10-15 वर्षापूर्वी कंपनीने या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं की तुमची मुलाला या ठिकाणी शिक्षण द्या आणि शिक्षण ITI वगैरे झाल्यानंतर आम्ही तुमच्या मुलाला अनुकंपावरती घेऊ. आणि या ठिकाणी सविता बंडगर यांनी या ठिकाणी रोजंदारीवरती काम करून त्यांची दोन्ही मुलांचं या ठिकाणी शिक्षण केलं. परंतु शिक्षण झाल्यानंतर त्यांचा रोहित हा थोरला मुलगा, त्या मुलाला या ठिकाणी कंपनीत घ्यायला सांगितलं, परंतु मुलाला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्या ठिकाणी त्यांना काम करण्यास हे केलं. परंतु त्यांनी नेहमी वारंवार भेट देऊन की त्या मुलाला अनुकंपावरती मुलाला कायमस्वरूपात घ्या असं या ठिकाणी सविता बंडगर येत होत्या. परंतु कंपनीच्या मॅनेजमेंटनी कायम त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळं त्या ह्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी हे कुटुंब या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी आज बसलेलं आहे. परंतु आज तागायत पाचवा दिवस उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु या ठिकाणी कंपनीचा कुठलाही अधिकारी या ठिकाणी फिरकलेला नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी आज सविता बंडगर यांची प्रकृती पूर्ण खालवलेली आहे. जर या कुटुंबावरती जर कंपनीचा दुर्लक्ष केलं तर या ठिकाणी आम्ही सर्व युवक वर्ग आणि ग्रामस्थ या ठिकाणी ज्या कंपनीच्या पुढे जाऊन गेटसमोर जाऊन आम्ही तीव्र या विषयात निषेध करून या ठिकाणी आम्ही कंपनीचा गेट बंद करू असं आम्ही या ठिकाणी सर्वजण आमच्या युवकांच्या व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना आम्ही इशारा देत आहे.
इंदापूर तालुक्याचे आमदार आणि मंत्री सुद्धा त्यांनी सुद्धा साधी विचारपूस सुद्धा नाही केली, काय सांगाल याबाबत?
या ठिकाणी हे कुटुंब महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे व इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आहेत, त्यांना या ठिकाणी या कुटुंबाने रोहित बंडगर व सविता बंडगर यांना या ठिकाणी अनेक वेळा भेट दिली आहे. त्या ठिकाणी भरणे मामांनी या ठिकाणी या कंपनीमध्ये वारंवार फोन करून या ठिकाणी त्या मुलाला अनुकंपात घ्या असं या ठिकाणी मामांनी सांगितलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी मामांच्या या ठिकाणी त्यांना मामांचं ऐकलं नाही. पण नेहमीच या ठिकाणी ज्यावेळेस आमदार साहेबांना मंत्री साहेबांना हे कुटुंब भेटलं त्यावेळेस त्यांनी कायम या ठिकाणी मामांनी या कंपनीमध्ये फोन केला आहे, परंतु या ठिकाणी त्यांना मामांच्या शब्दाला दुजोरा दिलेला आहे.
कृषी मंत्र्यांच्या जर शब्दाचा मान राखत नसेल कंपनी व्यवस्थापन तर याला काय म्हणायचं नेमकं? मुजोरपणा म्हणावं लागेल.
या ठिकाणी ते मंत्र्याचं पण ऐकत नसल्यामुळे या ठिकाणी त्याच्यामुळेच या ठिकाणी आम्हाला उपोषण करण्याची वेळ आलेली आहे.
त्यानंतर तुमची भूमिका पुढची काय राहणार?
ते आम्ही उपोषण हे उपोषण सोडणार नाहीत. यांचं या ठिकाणी ह्यांचं म्हणणं आहे आमचा जीव गेला तर आम्ही ठिकाणी आमरण उपोषण सोडणार नाही.
काय सांगाल, तुमचे गावकरी आज उपोषणाला बसले?
आमचं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही स्थानिक मुलांना प्राधान्य द्या. त्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंट आहे ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या शिक्षणानुसार त्यांना तिथं संधी उपलब्ध करून द्या. बाहेरच्या लोकांपेक्षा आज जेवढे स्थानिक आज आमच्या जमिनी तुमच्या कंपनीसाठी गेलेल्या आहेत, तो आमच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर तुम्ही स्थानिक लोकांना थोडंसं प्राधान्य देऊन त्या लोकांचा विचार करणं गरजेचं आहे.
मला सांगा, गावकरी या नात्याने, भावकी या नात्याने जर प्रशासनाने जर तुमचं आज काय ह्यांना कुठल्या प्रकारचे दाद दिलेले नाही तर शेवटची भूमिका तुमची काय राहणार आहे कंपनीच्या विरोधात?
आम्ही आता प्रथमतः लोकशाही पद्धतीने आंदोलन करत आहे आणि करत राहू, परंतु जर अशाच पद्धतीने जर आम्हाला कुठलाही प्रतिसाद नाही भेटला तर मात्र आम्हाला वेगळ्या पद्धतीचा काहीतरी अवलंब करावा लागेल. आम्ही तसं सर्व आमच्या युवकांशी बोलणं चालू आहे. जर आम्हाला न्याय भेटत नसेल, उपोषण करून आज 5 दिवस झालं, जर त्या मातोश्री आमच्या मरणाच्या दारात येऊन ठेपल्या आहेत, तरी जर सरकारला किंवा कंपनीला जाग येत नसेल तर मात्र आम्हाला वेगळं पाऊल उचलण्याची गरज पडेल असं आम्हाला वाटतंय.
आज 5वा दिवस आहे, त्यांची परिस्थिती आज तब्येत खालावलेली दिसते. तुम्ही नेमकं कधी पाऊल उचलणार आहे, काय तुमची ठोस भूमिका राहणार आहे?
नक्कीच आम्ही आज उद्याचा दिवस यांना मुदत देत आहे.
उद्यापासून
उद्याच्या दिवसात जर ह्यांनी दखल नाही घेतली तर उद्याच्या दिवसानंतर मात्र चित्र त्यांना वेगळं पाहायला भेटेल, एवढंच मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगतो.
ठाम भूमिका काय असणार आहे त्यावेळेस?
आम्ही ठाम भूमिका अशी घेणार की गेटवरती हेच आंदोलन आम्ही गेटवरती हे आंदोलन इथंच थांबून आम्ही आणखी काही लोक एकत्र येऊन, युवक वर्ग एकत्र येऊन आम्ही गेटच्या समोर आंदोलनाला बसण्याची तयारी आमची ठेवलेली आहे.
दुसरं कोण बोलणार का? एका दिवस उपोषणाचा आहे, तब्येत खालावलेली दिसते त्यांची, तर प्रशासकीय अधिकारी बी गेंड्याच्या कातडीचं कुणी यांना आज अजून भेटायला आलं नाही. तुमची प्रशासनाबाबत काय भावना आहे?
आम्ही 5 दिवस झालं इथं उपोषणाला बसलेले आहेत आमचे सहकारी, त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. आम्ही तसं तहसीलदार साहेबांना पण कल्पना दिलेली आहे.
कळवलेलं.
परंतु आज देखील 5 दिवस होऊनही तहसीलदार साहेब अजून एकदाही इकडे आलेले नाहीत. कुठलेही त्यांनी आजपर्यंत इथं निरोप पाठवलेला नाही आणि त्यांनी अजूनही कुठला म्हणजे स्वतः येऊन पाहणी वगैरे काहीच केलेली नाही आहे तहसीलदार साहेबांनी.
तहसीलदार साहेब, तुम्ही जे दिलेला निरोप आहे तो तुम्ही लेखी स्वरूपात दिलेला आहे का तोंडी स्वरूपात दिलेला आहे?
तर हां.
लेखी.
त्यांना लेखी स्वरूपात आम्ही निरोप दिलेला आहे तहसीलदार साहेबांना, तरी त्यांनी अजून आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही. त्यांनी अजून भेटही घेतलेली नाही, उपोषणस्थळी अजून कधी आलेले पण नाही आहेत.
प्रसार माध्यमांच्या माध्यमातून तुम्ही प्रशासनाला काय काय आवाहन करणार?
प्रशासनाला माझी एवढीच विनंती राहते की त्यांनी बसलेल्या उपोषणकर्त्याचा विचार करून त्यांच्या तब्येतीची आज एवढी कडाक्याची थंडी असताना देखील कसल्याही प्रकारचा ती विचार न करता आज उपोषणकर्ते इथे बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी थोडी त्या विषयाची दखल घेऊन त्याच्यात लवकरात लवकर तोडगा किंवा मार्ग कसा काढता येईल यावर त्यांनी लक्ष द्यावं.